आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
नमस्कार, मी सत्यजित पाटील. आपण पाहत आहात prabhavshali news आणि मी आहे करंजाडेमध्ये. अ, श्री सामाजिक शैक्षणिक स- संस्था करंजाडे यांच्या वतीने नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस मध्ये एक मराठवाड्यामध्ये एक महापूर आलेला होता आणि तिथे एक आव्हान करण्यात आले होते एक हात मदतीचा. तर आज पाहू शकताय की अ, एकंदरीत करंजाडेवासी तसेच श्री सामाजिक संस्थेच्या पदाधिकारी तसेच वसंत टोयोटाच्या विद्यमाने अनेक अ, प्रकारचे किट अ, ब- एक तयार करण्यात आलेले होते. तर आपण पाहू शकताय की असंख्य असे किट आहेत. तर आपण पाहू शकता की वसंत टोयोटाच्या पण याच्या कंपनीतर्फे आपल्याला किट आलेले आहेत. तर एकंदरीत मुद्दा हा आहे की अ, एक मराठवाड्यामध्ये एक नैसर्गिक आपत्ती येतो आणि एक सामाजिक संस्था, श्री सामाजिक संस्था ह्या सर्वांचा एक भाग होतोय की एक आव्हान करते आणि त्या आव्हानाला एक लोक चांगला प्रतिसाद देत आहेत. माझ्यासोबत अ, श्री सामाजिक संस्थेचे काही पदाधिकारी. तर एकंदरीत काही एक अ, संकल्पना होती की एक हात मदतीचा ही संकल्पना राबवली.
अ, नमस्कार. जसं दरवर्षी आम्ही न- नवरात्र उत्सव साजरा करतो, तर ह्यावेळी अ, जसं मराठवाडा आणि सोलापूरमध्ये जे अ, महापूर आला आणि त्या महापुरामध्ये अनेक लोक बेघर झाले आणि त्यांना म्हणजे त्यांचे बरेच हाल झाले. तर त्यावेळी आम्ही ह्या वर्षी ठरवलं की जसं आता हे अ, हा- ही जी आपत्ती आलेली आहे तर आपण अ, करंजाडेकरांना आव्हान करू आणि या या आव्हानातून आपण काही निधी गोळा करू. आणि
एकंदरीत किती किट आहेत आपल्याकडे आपण?
आपल्याकडे जवळजवळ सव्वा दोनशे एक किट आहेत, सव्वा दोनशे ते अडीचशे किट आहेत. तर आम-
अ, माझ्यासोबत अ, श्री सामाजिक शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष मंगेश शेलार आहेत, लोकनियुक्त सरपंच. तर अ, सरपंच साहेब, अ, एकंदरीत अ, नवरात्र उत्सव तो आपण आयोजित केला होता आणि त्यामध्ये एक अ, आपण एक संकल्पना आखली होती की एक हात मदतीचा विदर्भामध्ये मराठवाड्यामध्ये जो महापूर नैसर्गिक आपत्ती आलेली आहे त्या सं त्या त्या इथे आपण एक अ, लोकांना एक अ, अपील केली होती की एक मदतीचा हात हे करा, तर त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच श्री सामाजिक संस्था करंजाडे आता नवरात्र उत्सव होता, त्या नवरात्र उत्सवामध्ये आपण एक हात मदतीचा म्हणून मराठवाडा व सोलापूरमध्ये जे पूरग्रस्त झाला त्यासाठी आपल्याला आपल्या लोकांसाठी मदत म्हणून आपण एक करंजाडे सर्व वासियांना सांगितले. त्या अनुषंगाने करंजाड्यातील सर्व लोकांनी आपल्याला पूरग्रस्तासाठी मदत म्हणून एक हात आपल्याला सर्वांनी दिली असेल. आता आपली करंजाडे श्री स्वामी संस्थेची पूर्व बघत असेल तुम्ही आता सर्व पॅकिंग करून उद्या किंवा परवा आपण तिथे मराठवाड्यामध्ये प्रत्यक्ष जिथं पूरग्रस्तांचं नुकसान झालं तिथं त्यांना.
माझ्यासोबत अ, श्री सामाजिक संस्थेचे उपाध्यक्ष आहेत, तर काय सांगाल एकंदरीत ज्या ज्या वेळेला एक अत्यंत नैसर्गिक आपत्ती येते, भले ती सातारा असो, सांगली असो किंवा महाड सारख्या ठिकाणी असो, त्यावेळेला श्री सामाजिक संस्था एक अ, होतकरूच्या प्रमाणे एक अ, त्या ठिकाणी एक धावून जाण्याचे काम करते, त्याबद्दल काय सांगाल?
प्रत्येक वेळी आता मा मागे महाडला जसं पो- दरड कोसळली त्यावेळी आपण मदत केली होती. पण श्री सामाजिक संस्थेतर्फे सगळ्यांना मी आवाहन करतो की सर्वांना जे काही जमेल त्यांनी मदत करावी आणि असंच काम पुढे करत राहावं.
श्री सामाजिक शैक्षणिक सं- संस्थेतर्फे एक सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. आपण पाहू शकताय की असंख्य किट्स इथे आप- आलेले आहेत आणि हे किट्स आज किंवा उद्यापर्यंत एक जिथे जिथे नैसर्गिक आपत्ती झाली तिथे पोहोचवण्याचे काम श्री सामाजिक संस्थेचे आपले पदाधिकारी, सर्व पदाधिकारी आहेत, यांच्या माध्यमातून होणार आहे. तर नक्कीच आपण पाहू शकता, एक हात मदतीचा ही संकल्पना एक चांगली आणि सुव्यवस्थित संकल्पना आणि ही संकल्पना अशीच सर्व संस्थांनी राबवावी. अ, माझ्यासोबत अ, अजून काही श्री सामाजिक शैक्षणिक संस्थेचे पदाधिकारी. एकंदरीत अ, एक हात मदतीचा ही संकल्पना मुळात कुठून आणि कशी सुचली?
अ, नमस्कार, अ, माझं नाव विशाल पाटील. तर मुळात अ, ही जी संकल्पना आहे, जेव्हा आम्ही हा नवरात्रोत्सव स्टार्ट केला दोन हजार पंचवीसचा, तर त्यामध्ये आम्ही ही एक आमची रूपरेषा असते, त्यामध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांनी एक रूपरेषा ही ठरवली होती, कारण का त्याच अगोदर नवरात्रीच्या अगोदर हा अ, पुराचा महाब इथे आला होता. तर त्याच्यामुळे काय झालं होतं की आम्ही ही संकल्पना ठरवली होती की एक फुलाची पाकळी आम्ही मराठवाडा आणि सोलापूर अ, ग्रामस्थांना आमच्याकडून देऊ आणि त्या निमित्ताने आम्ही सगळ्यांना आवाहन केलं होतं. नाही ओनली करंजाडे, तर इथं जेवढे करंजाड्याच्या व्यतिरिक्त जेवढे लोक होते त्यांना आम्ही हे आवाहन केलं होतं. तर त्याला रिस्पॉन्स म्हणून टोयोटाचे जे आमच्या इथे ब्रांच आहेत, पनवेल म्हणा, कळंबोली म्हणा की याचे, तिथून आम्हाला शंभर किट्स देण्यात आले. तसेच करंजड्यामधल्या बऱ्याचशा लोकांनी आम्हाला निधी दे- स्वरूपात मदत केली आणि त्या मदतीचा आम्ही कन्वर्ट केलं आहे एक शंभर किट्समध्ये.
असे एक प्रभावशाली चॅनलच्या माध्यमातून एक आवाहन करण्यात येत आहे.